ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज या यूट्यूब चॅनलवर मी माझा एकशे नऊ क्रमांकाचा व्हिडिओ करत आहे आणि हा व्हिडिओ गुरुगौरविका पुष्पचार श्री दत्त देवस्थान ट्रस्ट सावेडी अहमदनगर म्हणजे सध्याचं अहिल्यानगर यांनी प्रसिद्ध केलेल्या गुरुगौरविका पुष्पचारमध्ये पान क्रमांक सदुसष्ट चौऱ्याहत्तरवर श्रीयुत जयंत शूल यांचा एक लेख प्रसिद्ध झाला आहे आणि त्या लेखाचं नाव आहे मी भाग्यशाली. आता शूल हे तसे येवला इथलचे राहणारे आहेत, नाशिककडचे आहेत आणि त्यांच्या लहानपणी घरातलं वातावरण धार्मिक होतं. आई आणि वडील यांनाही ईश्वरी सेवेची आवड होती आणि त्याप्रमाणे त्यांच्या घरात ते धार्मिक कृत्य कायम चालू असायचे आणि त्यांच्याकडे जे काही धार्मिक कृत्य असेल त्या कृत्यात सर्वांनी एकत्र भाग घ्यावा असं त्यांच्या वडिलांची इच्छा असायची आणि धार्मिक वातावरण घरात होतंच त्यांच्या. पण सद्गुरूचं दर्शन घ्यावं, सद्गुरूंची परंपरा होती असं काही वातावरण तिथं नव्हतं. पण त्यांचं पुढे लग्न आलं आणि लग्नानंतर म्हणजे आता हे शूल जरी धार्मिक कृत्यात भाग घेत होते तरी त्यांचं मन काही फार श्रद्धाळू त्यावेळेस होतं अशातला काही भाग नाही. पुढे लग्न आलं आणि लग्नानंतर आता लग्न झाल्यानंतर काय असतं माहिती आहे का, की घरातल्या वडीलधारी मंडळींना दोनाचे चार कधी होतील याची थोडी घाई असते आणि ज्यांचं लग्न झालं असेल त्यांना काही ती घाई नसते, काय याचा अवकाश होईल असं सगळ्यांचं मत असतं. आणि मग पुढं असं झालं की घरातले वडीलधारी मंडळी थोडी काळजी कर करायला लागतात. आणि मग एकदा त्यांची मला वाटतं धुळ्याला मावशी राहते, उपासनी म्हणून, उपासनी, आता मला त्यांचं पहिलं नाव त्यांनी दिलं आहे पण ते त्यांच्या मावशीचं नाव उपासनी आहे आणि त्या धुळ्याला राहायच्या. तर त्या मावशींनी सुचवलं की असं करा, तुम्ही नगरला जाऊन आमच्या गुरुदेवांचं म्हणजे क्षीरसागर महाराजांचं दर्शन घेऊन या. दोघांना सांगितलं, नवरा बायकोंना. आणि त्या मावशी म्हणजे त्यांच्या पत्नीची मावशी होती, ती पत्नीची मावशी होती, उपासनी पत्नीची मावशी होती. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी नगरला जाण्याचं ठरवलं दोघांनी आणि दोघांनी नगरला गेलं. त्यांच्या संसारात काय समस्या होत्या त्यांना सांगायच्या होत्या.
पण नगरला गेल्यानंतर नगरला गेल्यानंतर गुरुदेवांशी बोलायचं काय हा बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो. म्हणजे सांगितलं आम्ही असं असं तिकडून आलेलो आहे, ना येवल्याहून आलो आहे वगैरे वगैरे सगळं सांगितलं. आता यांना काय बोलायचं आहे? मग गुरुदेवांनी सगळं त्यांच्याशी, हे काही दोघं बोलेनात, नवरा बायको गेले होते ते काही उघडपणे बोलेनात. म्हणजे समस्या होत्या पण त्या सांगायच्या कोणी, सौभाग्यवतीने सांगायचे का जय जयंतरावांनी सांगायचे, हा तिथं तो त्यांना थोडा हे होता आणि ते काही त्यांना सांगता आलं नाही. शेवटी गुरुदेवांनीच त्यांना काही प्रश्न विचारले, काही जाणून घेतलं आणि मग नंतर तुम्ही फार दुरून आलेला आहात, असं करा आता तुम्ही चहा वगैरे घेऊन जा असं त्यांना निरोप दिला. आजही गुरुदेवांनी मला वाटतं आज आपली आज आपण आज मी व्हिडिओ जो करतोय, रेकॉर्ड करतोय, तो आज एकतीस तारीख आहे आणि एकतीस तारखेला जी आमच्या पुरुषोत्तम बेर्डे जे मार्गदर्शन गुरुरायाचं याची जी क्लिप येते त्या क्लिपमध्ये पण सांगितलं आहे की गुरुदेवांनी आज आजच सांगितलं आहे की गुरुदेव म्हणतात की माझ्याकडे जेव्हा लोक येतात तेव्हा कोणी माझ्याशी बोलायचं ह्याच्यात त्यांच्यात खाणाखुणा चालू असतात, तू बोल तू बोल, आणि दोघेही बोलत नाहीत. म्हणजे काय दोघं तिघं कोण असतील तेवढे आलेले ते काही बोलत नाहीत का, तर त्यांना एक संकोच वाटतो, भीती वाटते, असा प्रकार असतो. पण म्हणे हे सगळं मला माहीत असतं, ही व्यक्ती माझ्याकडे कशाकरता आली, ही व्यक्ती आज माझ्याकडे दर्शन मला माहीत असतं आणि त्याप्रमाणे मी त्यांना आशीर्वादही देत असतो. आणि मग या पद्धतीने शूल यांचं झालं. मला वाटतं त्यांनी त्र्याण्णव का चौ चौऱ्याण्णव साली हे दर्शन घेतलं होतं आणि नंतर पंच्याण्णव साली त्यांच्या घरात एक खुश खबर आली आणि पंच्याण्णव साली त्यांना त्यांचं चिरंजीव प्राप्त झाले, म्हणजे त्यांना पुत्ररत्न झालं. आता या ठिकाणी त्यांनी शूल यांनी सांगितलं आहे की आमच्या पत्नीला त्या मुलाच्याबद्दलच बोलायचं होतं, आम्हाला अपत्य नाही आहे हे तिला सांगायचं होतं, पण सांगायचं धाडस झालं नाही, सांगायचं धाडस झालं नाही पहिल्याच भेटीत. पण गुरुदांनी ते ओळखलं आणि आमच्या या पहिल्याच भेटीत त्यांनी आम्हाला तो आशीर्वाद दिला आहे आणि आम्हाला आमचा म्हणजे आमच्या संसार वेलीवर एक फूल उमललं आहे आणि आमचा आता संसार व्यवस्थित सुरू झाला आहे असं त्यांनी या ठिकाणी लेखात लिहिलेलं आहे. म्हणजे आमचे गुरुदेव म्हणजे अंतर्यामी आहेत. ते मी तुम्हाला आजच्या क्लिपचं पण सांगितलं की गुरुदेवांनी सांगितलंच आहे, समोरचा भक्त कशा करता आला हे मला कळतं म्हणे, हे सांगावं लागेल. आणि सद्गुरूंनी पण बऱ्याच वेळा, म्हणजे आज तर त्या क्लिपमध्ये आहेच, पण आम्हालाही बऱ्याच वेळा सांगितलं आहे की तुम्ही इथे आलात की काही मागणी नाही केली तरी तुमच्या मागण्या पूर्ण होतील, तुमच्या मागण्या पूर्ण होतील हे त्यांनी ऑलरेडी आम्हाला सांगितलेलंच आहे. आणि मग अशा पद्धतीने त्यांना हे झाला. पण त्याच्यानंतर हा ही एक अनुभूती आल्यानंतर देखील आपण श्री गुरुचरणाजवळ जावं दर्शनाला अशी काही इच्छा या मंडळींना झाली नाही. आणि त्यात तीन चार वर्ष निघून गेले आणि नव्याण्णव साली गुरुदेवांनी आपला देह विसर्जन केला. ही बातमी त्यांना कळली आणि मग त्यांना फार वाईट वाटलं की असं काही लवकर होईल असं त्यांना वाटलं नव्हतं, पण चुटपुट लागली त्यांना की आपण काही नंतर गुरुदेवांचं दर्शन घेतलं नाही आणि ते थोडे नाराज झाले, म्हणजे नाराज झाले. पण आता या ठिकाणी नाराज झाले तरी पण शूल ज्या ठिकाणी काम करत होते त्यांची कामं निरनिराळ्या ठिकाणी असायची आणि ते वारंवार नगरला कामाकरता जायचे. मग सौभाग्यवती त्यांना सांगायच्या की तुम्ही आता नगरला जाताय तर आश्रमात जाऊन दर्शन घेऊन या देवाचं. पण हे काही जायचे नाही, दुर्लक्ष करायचे. काय म्हणजे नगरमध्ये येऊन दर्शनाला जायचे नाही. पण एकदा त्यांना असं वाटलं की आपण जाऊ आणि ते गेले तर साडे अकरा वाजले होते आणि साडे अकरा वाजता ते अकराच्या पुढे तेव्हा दर्शन बंद होत होतं. आता काही दर्शन होणार नाही. आणि मग साधारणपणे न नवीन माणसाला काही आतमध्ये कोणी वॉचमन वगैरे सोडत नव्हते, मग यांना सोडलं नाही. पण नंतर दोन दो एक गाडी आली, त्या गाडीतनं दोन तीन लोकं उतरले, ते डायरेक्ट आत गेले. मग यांना असं वाटलं की आपल्याला दर्शनाला जाऊ दिलं नाही, या लोकांना कसं जाऊ दिलं, म्हणजे हा इथं काहीतरी वेगळाच प्रकार दिसतोय असं त्यांना वाटायला लागलं वाटायला लागलं आणि ते तिथून निघून गेले, थांबलेच नाहीत, मग निघून गेले. आणि मग त्यांना रात्री काय एक दोन दिवसात स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात सद्गुरू आले, स्वप्नात सद्गुरू आले आणि सद्गुरूंनी विचारलं, का रे तुला एवढा राग आला का, एवढा कसं काय रागवतो तू, असं विचारलं. आणि मग हे स्वप्न दर्शन झाल्यावर त्यांची निष्ठा श्री गुरुवरची वाढली आणि मग ते गुरुदेवांच्या दर्शनाला यायला लागले. त्यात काय आलं, दोन हजार चार साली दोन हजार चार साली त्यांना एक नवीन, चार साली नाही त्याच्या आधीच काय नो नोकरी बदलायची इच्छा होती आणि नवीन नोकरीचं त्यांना एक लेटर पण आलं होतं. पण घरच्या लोकांचं म्हणणं होतं, चांगली नोकरी चाललेली कशाला बदलताय. आता मी जर विचार केला की आमच्या काळात एकदा नोकरीला चिकटला की चिकटला, ती नोकरी सोडायचा कोणी विचार करत नाही. पण सध्याचं वातावरण वेगळे आहे.
आमची मुलं सारख्या नोकरीतनं उड्या मारत आहेत, इकडून गेला तिकडून गेला, वर्ष दोन वर्ष काढली दुसरीकडे. अरे या इथं काय झालं आहे, जशा तो नोकऱ्या सोडेल तसा त्याचा अनुभव वाढला की त्याला पैसे जास्त मिळतात, त्याचा कोणी फायदा घेणारच ना. पण त्यावेळेस असं काही नव्हतं. त्यामुळे घरचे लोकं म्हटले कशाला नोकरी सोडतो, आहे ती बरी आहे. पण यांना तर तिथं काही त्या नोकरीत काही आराम वाटत नव्हता आणि मग त्यांनी आपली काही प्रगती होणार नाही वगैरे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी नोकरी सोडायचं ठरवलं. त्याच्या सौभाग्यवतीने असं म्हटलं की असं करू, आपण नगरला जाऊ, तुम्हाला जे लेटर आलं आहे ते गुरुचरणावर ठेवू आणि गुरुदेवांना प्रार्थना करू. आणि मग खरोखरीच ते नगरला गेले, गुरुदेवांना प्रार्थना केली की म्हणे असं असं आहे, आम्हाला नोकरी सोडावी अशी इच्छा आहे, घरच्या लोकांचा विरोध आहे, तरी आपण आम्हाला आशीर्वाद द्यावेत. आणि ते आशीर्वाद त्यांना मिळाले आणि त्या नोकरीमध्ये साधं म्हणजे असिस्टंट म्हणून त्यांनी त्या कंपनीत नोकरी सुरू केली. त्या त्या कंपनीमध्ये ते जनरल मॅनेजरच्या पोस्टपर्यंत पोहोचले आणि मला वाटतं एकोणीस साली काहीतरी त्यांनी ती नोकरी सोडली. काय कदाचित चारच असेल, चार ते एकोणीस त्यांनी तिथं हे केली आणि त्या ठिकाणी त्यांनी नोकरी सोडली. म्हणजे आमचे सद्गुरू हे भक्तकीर्ती विवर्धनम आहेत, भक्ताची गर्दी वाढवणार आहेत. टेंबे स्वामींचं जे एक स्तोत्र आहे त्याच्यामध्ये जय लाभाधिकार स्तोत्र आहे टेंबे स्वामींनी रचलेलं, त्यात म्हटलं आहे की भक्तकीर्ती विवर्धन करावे. आता जय लाभाधिकार श्री दत्त स्तोत्र वगैरे जे आहे त्याच्यामध्ये भक्ताची कीर्ती वाढवणं हे ही गुरुदेवांची कृपाच असते आणि ती त्यांना इथं प्राप्त झाली असं त्यांनी नमूद केलेलं आहे. हे जे दोन अनुभव मी तुम्हाला त्यांचे सांगितले, ते गुरुचरणाशी कसे स्थिर झाले हे मी सांगितले. आणि अजून एक दोन अनुभव आहेत त्यांचे, ते मी पुढच्या व्हिडिओत आपल्याला कथन करणार आहे. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.